सध्या शेतकरी कधी आसमानी संकट तर कधी सुलतानी संकट अशा दोन्ही संकटांना सामोरे जात आहे. आणि त्याचबरोबर कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ याचाही सामना शेतकरी करत आहे. आणि यावर्षीला तर आमच्या उभ्या आयुष्यात आम्ही पाहिला नाही असं कहर झालाय पावसाचा. आणि तो म्हणजे आमच्या शेतामध्ये पूर्ण आज धरणाचं स्वरूप आलेलं आहे, पाणीच पाणी आहे. आजही जिकडे नजर जाईल तिथपर्यंत पाणीच पाणी दिसत आहे. सोयाबीन काढणीस तयार असताना पाणी साचलेलं आहे, आता ते पीक काढताही येत नाही. आणखीन आठ दिवसही त्यामधील पाणी कमी होण्याचे चिन्ह दिसत नाही आहे. म्हणजे हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांचा निसर्गाने जणू काही हिरावून घेतला अशी परिस्थिती तयार झाली आहे. आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहायला हवे होते, परंतु सरकार जी मदत घोषित करत आहे, सरकारने जे डिक्लेअर केलेली मदत, तर ती आठ हजार पाचशे इतकी तोकडी मदत एका हेक्टरसाठी, आणि तेही दोन हेक्टरचं त्याला लिमिट लावलेलं आहे. आणि पंजाबमध्ये जर मान सरकार पाहिलं तर पंजाबच्या सरकारने हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिलेली आहे आणि आपलं महाराष्ट्राचं सरकार आठ हजार पाचशे देतं. म्हणजे पंजाब भारतामध्ये आहे आणि महाराष्ट्र हे काही भारताच्या बाहेरच्या देशामध्ये राज्य आहे काय? मग महाराष्ट्रासाठी का बरं नाही? महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी का बरं नाही? किमान पंजाबच्या धर्तीवर तरी किमान शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी व्यव शेतीचा व्यवसाय टिकला पाहिजे. आता सध्या तर परिस्थिती अशी आहे, सरकारने काहीही मदत केली तरी शेतकरी दोन तीन वर्ष तरी त्याच्या मार्गावर येणार नाहीये अशी परिस्थिती तयार झालेली आहे. आणि विशेष म्हणजे एवढ्या कठीण परिस्थितीमधून जरी शेतीमाल तयार झाला आणि जो काही हाती लागलेला माल आहे बाजारामध्ये जातो आहे, तर त्यालाही कवडी मोल दराने खरेदी केली जाते. म्हणजे सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण म्हणावं लागेल. सरकारच्या चुकीच्या धोरणाचं बळी हा शेतकरी ठरलेला आहे. आज एक प्रमुख पीक आपल्याकडे सोयाबीनचं आहे, त्याचं उदाहरण सांगतो की सोयाबीनमध्ये जर एका क्विंटल तयार करण्यासाठी सात हजार पाचशे रुपये खर्च येतं आणि बाजारामध्ये जवळपास साडेतीन ते चार हजाराच्या रेंजमध्ये विकलं जाते. म्हणजे दुपटीच्या फरकात खर्चाच्या दुपटीने कमी आहे, म्हणजे निमपट. म्हणजे लावायचे साडेसात हजार एका क्विंटलसाठी आणि घ्यायचे साडेतीन हजार, म्हणजे हा बुडतीच्या मार्गाकडे जाणारा व्यवसाय आहे. तर यासाठी हा शेती व्यवसाय जर वाचावा असं वाटत असेल, शेतकरी जगला पाहिजे असं वाटत असेल, तर त्याचा किमान उत्पादन खर्च तरी भरून निघेल अशी व्यवस्था झाली पाहिजे. आणि विशेष म्हणजे बाजारामध्ये जो आज माल जात आहे त्याच्यासाठी हमीभाव वगैरे काही नाही, तर किमान उत्पादन खर्च तरी त्याचा भरून निघेल, साडेसात हजाराच्या पुढे त्याला पैसे मिळतील अशी व्यवस्था करायला पाहिजे. किंवा आज घडीला पंजाबच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने किमान अडीच एकरला पन्नास हजार रुपये तरी त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांची दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे सरकारने उभं राहावं ही एक माफक अपेक्षा आहे.